नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण 250 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती इतिहास. शीख धर्माचे तीर्थ असलेले मंदिर कोठे आहे? अमृतसर येथे शीख धर्माचे तीर्थ असलेले मंदिर आहे. श्रवणबेळगोळ या ठिकाणी कोणत्या राजाचा मृत्यू झाला? चंद्रगुप्त राजाचा मृत्यू श्रवणबेळगोळ या ठिकाणी झाला. मेसोपोटेमिया हा प्रदेश कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये स्थित होता? टायग्रीस व युफ्रेटिस या दोन नद्यांच्या मध्ये मेसोपोटेमिया हा प्रदेश स्थित होता. महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? पल्लव यांनी महाबलीपुरमची स्थापना केली. आर्यांचे मूळ वसतिस्थान मध्य आशिया हे होय या मताचे जोरदार समर्थन कोणी केले? मॅक्समुलर यांनी आर्यांचे मूळ वसतिस्थान मध्य आशिया हे होय या मताचे जोरदार समर्थन केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर खालीलपैकी कोणत्या साली स्वारी केली? 1664 व 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली. भारताचा आर्थिक निस्सारण सिद्धांत कोणी मांडला? दादाभाई नौरोजी यांनी भारताचा आर्थिक निस्सारण सिद्धांत मांडला. हडप्पा संस्कृती ही कोणत्या प्रकारची संस्कृती होय? सिंदखेड राजा येथे कोणाचा राजवाडा आहे? लखुजी जाधव यांचा राजवाडा सिंदखेड राजा येथे आहे. वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले आहे? कृष्ण पहिला या राष्ट्रकूट राजाने वेरूळ येथे कैलास मंदिर बांधले. मोहम्मद पैगंबरांचे जन्मस्थान कोणते आहे? मक्का हे मोहम्मद पैगंबरांचे जन्मस्थान आहे. भारतीय संगीताचा पाया हा कोणता मानला जातो?
सामवेद भारतीय संगीताचा पाया मानला जातो. कालीबंगन व लोथल येथील शहरांच्या उत्खननात सर्व बाजूंनी काय आढळून आले आहे? तटबंदी कालीबंगन व लोथल येथील शहरांच्या उत्खननात सर्व बाजूंनी आढळून आले. आर्यांचा आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? ऋग्वेद हा आर्यांचा आद्य ग्रंथ आहे. कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे? ओडिशा या राज्याचे ऐतिहासिक नाव कलिंग प्रदेश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी कोणता इंग्रज वकील उपस्थित होता? हेनरी ऑक्झिडेन हा इंग्रज वकील छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी उपस्थित होता. सुरुवातीच्या वैदिक आर्यांचा धर्म प्रामुख्याने कशाचा होता? निसर्गाची पूजा आणि यज्ञ हा सुरुवातीच्या वैदिक आर्यांचा धर्म प्रामुख्याने होता. राजा कनिष्क इसवी सन पूर्व 120 ते 162 हा खालीलपैकी कोणत्या राजवंशाचा होता? कुषाण वंश या राजवंशाचा राजा कनिष्क इसवी सन पूर्व 120 ते 162 होता. मुहम्मद पैगंबराच्या मृत्यूनंतर त्यांचे वारसदार म्हणून पहिले खलिफा म्हणून मुहम्मद पैगंबराच्या मृत्यूनंतर त्यांचे वारसदार म्हणून पहिले खलिफा कोण बनले? अबू बक्र मुहम्मद पैगंबरांच्या मृत्यूनंतर त्यांचे वारसदार म्हणून पहिले खलिफा बनले. खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाशी महात्मा गांधी संबंधित नाही? मुळशी सत्याग्रहाशी महात्मा गांधी संबंधित नाहीत. सिंधू संस्कृतीच्या काळात शहरातील रस्ते सरळ व रुंद असून त्यांची दिशा कसे होते?
पूर्व पश्चिम व दक्षिण उत्तर दिशेने सिंधू संस्कृतीच्या काळात शहरातील रस्ते सरळ व रुंद होते. सिंधू संस्कृती ही कोणत्या प्रकारची संस्कृती होती? शहरी प्रकारची सिंधू संस्कृती होती. हडप्पा संस्कृतीतील कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे? कालीबंगन या ठिकाणी हडप्पा संस्कृतीतील नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे. हडप्पा व मोहेंजोदाडो ही प्राचीन संस्कृतीची ठिकाणे आज कोठे आहेत? पाकिस्तान येथे हडप्पा व मोहेंजोदाडो ही प्राचीन संस्कृतीची ठिकाणे आज आहेत. दशमान पद्धती व शून्याची संकल्पना या प्राचीन देणग्या जगाला कोणी दिल्या आहेत? भारत या देशाने दशमान पद्धती व शून्याची संकल्पना या प्राचीन देणग्या जगाला दिली. अजंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? जातक कथांची चित्रे अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने आढळतात. महावीरांनी जैन धर्मासाठी कोणते पाचवे व्रत सांगितलेले आहे? ब्रह्मचर्य हे पाचवे व्रत महावीरांनी जैन धर्मासाठी सांगितले. प्रचंड गोदीचे अवशेष कोणत्या ठिकाणी सापडले? लोथल या ठिकाणी प्रचंड गोदीचे अवशेष सापडले. इलियड व ओडिसी या महाकाव्यांची निर्मिती कोणी केली आहे? होमर यांनी इलियड व ओडिसी या महाकाव्यांची निर्मिती केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.